नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये बदल झालेला दिसून येतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आजचा 18 कॅरेट सोन्याचा 1 ग्राममध्ये भाव आहे 9364 रुपये, 8 ग्रामसाठी 74,912 रुपये, 10 ग्रामसाठी 93,640 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,36,400 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,445 रुपये, 8 ग्रामसाठी 91,560 रुपये, 10 ग्रामसाठी 1,14,450 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,44,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामचा रेट झालेला आहे 12,486 रुपये, 8 ग्रामसाठी 99,888 रुपये, 10 ग्रामसाठी 1,24,860 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,48,600 रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा 1 ग्राम चांदीचा रेट आहे 168 रुपये, 8 ग्रामसाठी 1344 रुपये, 10 ग्रामसाठी 1680 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,800 रुपये. तर मित्रांनो, असंच सोन्याच्या आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.